नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे पीक विमा म्हणजे काय आणि हा पीक विमा शेतकऱ्यांना का मिळत नाही. तर मंडळी, सगळ्यांना माहिती आहे की कधीकधी अतिवृष्टी होते, अनेक वेळा दुष्काळ पडतो, अनेक वेळा शेतकऱ्यांची जी पिकं आहेत त्याचं इतकं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं, परंतु तरीही शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही. ज्या ठिकाणी कमी पाऊस पडतो ती परिस्थिती सोडून द्या, परंतु खरोखर शेतकऱ्यांचं जेव्हा मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं तेव्हासुद्धा आपल्याला पीक विमा मिळत नाही. आणि हा पीक विमा का मिळत नाही आणि तो मिळण्यासाठी काय करायला पाहिजे, आणि त्यासाठीच गावखेती योजना अतिशय महत्त्वाची आहे. आणि गावखेती योजनेअंतर्गत प्रत्येक गावामध्ये जे गावखेती केंद्र तयार होणार आहे आणि त्या केंद्रामध्ये काही अधिकारी काम करणार आहेत आणि ते अधिकारी कशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टींची नोंद ठेवतील आणि त्यामुळे वेळेमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला जर नुकसान झालं असेल तर तातडीने पीक विमा मिळेल अशी व्यवस्था तातडीने होऊ शकते. पीक विम्यासारख्या अशा या महत्त्वाच्या विषयावर माहिती सांगतायत डॉक्टर इंजिनियर अर्जून तोरवणे.
आपल्या या गावखेती संकल्पनेत पुन्हा आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला शेतकऱ्यांचा अतिशय महत्त्वाचा पीक विमा या विषयावर मी आपल्याला माहिती देणार आहे. पीक विमा म्हणजे काय आणि पीक विमा का मिळत नाही हे दोन महत्त्वाचे पॉईंट्स मी आज सांगणार आहे. पीक विमा म्हणजे संभाव्य नैसर्गिक नुकसानीची शक्यता गृहीत धरून ती कमी करण्याचा म्हणजेच जोखीम व्यवस्थापनाचा उपाय म्हणजेच पीक विमा. याचा अर्थ पीक विमा म्हणजे शेतकऱ्यांचे कवचकुंडले आहेत हे मात्र नक्की. पीक विमा योजनेची संकल्पना प्राध्यापक एस व्ही दांडेकर यांनी मांडली असून त्यांना भारतीय पीक विम्याचे जनक मानले जाते. सर्व व्यवसायात कृषी क्षेत्र सर्वाधिक अस्थिर व धोकेदायक व जोखीमीचे आहे. म्हणून पीक घेतानाचा पूर्व म्हणजे पीक पूर्व, पीक घेताना व पीक आल्यानंतर या तिन्ही प्रमुख टप्प्यांवर अनिश्चितता व जोखीम आहे. म्हणजे निश्चितपणा, स्थिरता असं काहीच नाही आहे. म्हणून शेतीला काहीतरी कवच कुंडल पाहिजे, म्हणून या पीक विम्याचा उदय झाला. नाहीतर काय होईल, शेतकरी शेती करणे सोडतील. शेतकऱ्यांनी जर शेती करणे सोडले तर आपली अन्न सुरक्षा धोक्यात येईल. हे सर्व शासनाने जाणलं, त्यामुळे हा पीक विमा योजना तयार करण्यात आली. जो धंदा करून आपला संसार चालत नसेल किंवा आपण कुठलंही काम करतो तर त्या कामातून जर दोन पैसे राहून आपला संसार चालू शकत असेल तरच आपण तो धंदा करतो. तसंच शेतीच्या बाबतीत आहे. आता शेती करून जर कधी संसार नीट चालू शकत नसेल तर का म्हणून शेती करावी शेतकऱ्यांनी? शेती न केलेली बरी ना. म्हणून शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी, पुन्हा शेती करण्याचे प्रोत्साहन मिळावे म्हणून शेतकऱ्यांना पीक विमा दिला जातो. आता हा जो पीक विमा आहे, हा पीक विमा योजना जी आहे ही साधारणतः एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये केंद्र शासनाने कॉम्प्रेसिव्ह crop insurance स्कीम म्हणजेच सर्वसमावेशक पीक विमा योजना म्हणून सुरू केली. त्यानंतर एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रीय कृषी योजना सुरू करण्यात आली. यात ही जी वरील अगोदर योज एकोणीसशे पंच्याऐंशीची योजना होती त्यात व्यापक बदल करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल, लाभ कसा मिळेल या अनुषंगाने याच्यात विचार करण्यात आला. तरी पण त्या हिशोबाने शेतकऱ्यांना मदत मिळायला पाहिजे, ती मिळत नव्हती. म्हणून मोदी शासनाने तरी दोन हजार सोळामध्ये पंतप्रधान पीक विमा योजना आणली. ही योजना आणता का आणली गेली माहिती आहे का? तर दोन हजार चौदामध्ये मोदीजींनी शेतकऱ्यांचे दुप्पट उत्पन्न दुप्पट करू या जुमल्यावरच निवडणूक जिंकली होती आणि म्हणूनच शेतकऱ्यांनीही भरघोस मतदान केलं होतं. परंतु दोन हजार सोळापर्यंत मोदीजी दोन वर्ष विसरून गेलेत. मग शेतकऱ्यांसाठी काहीतरी नवीन केलं पाहिजे म्हणून दोन हजार सोळामध्ये परत ही जी काही पीक विमा योजना आहे हिची व्याप्ती मोठ्या प्रमाणात वाढवली आहे. म्हणजे याच्यामुळे काय केलं त्यांनी सोळामध्ये हा जो पीक विमा आहे हा जर शेतकऱ्यांचे उत्पन्न पस्तीस टक्के झालं तरी पीक विमा द्यायचा असं निश्चित केलं. या योजनेमध्ये साधारणतः पुढील प्रमाणे बाबी समाविष्ट करण्यात आल्या आहेत. नैसर्गिक आपत्ती म्हणजे पूर्वी पण होत्याच, पण त्याच्यात थोडी व्याप्ती वाढवण्यात आली. जसे वादळ, अतिवृष्टी, गार, कीटक किंवा रोगराई यामुळे पिकांचे नैसर्गिक नुकसान झाल्यास विमा संरक्षण व आर्थिक लाभ मिळेल. नवीन आधु आधुनिकतेसाठी म्हणजे काही वेगळं करण्याच्या हिशोबाने शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी, शेतकऱ्यांचे उत्पन्न स्थिर करण्यासाठी जी व्याप्ती वाढवण्यात आली. कृषी क्षेत्राला पतपुरवठा राहावा यामुळे अन्न सुरक्षा, मी अगोदरच सांगितलं, महत्त्वाचा विषय असा आहे की शेतकऱ्यांनी शेती करणं सोडली तर आपली भारताची अन्न सुरक्षा एका वर्षात नाही सहा महिन्यातच डळमळीत होईल. म्हणून शेतकऱ्यांसाठी थोडी व्यापकता वाढवण्यात आली आहे. या विमाच्या पैशातून कृषी क्षेत्रात तंत्रज्ञान वाढावे हा सुद्धा एक उद्देश आहे. परंतु या पीक विम्यामध्ये मानवनिर्मित संकटे म्हणजे जसे आग लागणे, चोरी होणे यांचा समावेश नाही. मग ही जी काही पीक विमा योजना आहे, ह्या पीक विमा योजनेबद्दल अजून व्याप्ती वाढावी म्हणून डबलिंग the farmers income, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करावे या समितीने सुचवलेले आहे. परंतु काय व्याप्ती वाढावी आणि कशी वाढवावी हे मात्र या समितीने सूचित केलेलं नाही. हा जो पीक विमा, हा पीक विमा का मिळत नाही? शेतकरी म्हणजे सध्याच्या प्रचलित पद्धतीप्रमाणे शेतकरी पाच टक्के म्हणजे विमा जर कधी शंभर रुपयाचा असेल तर पाच रुपये शेतकरी भरतो आणि शासन म्हणजे महाराष्ट्र शासन पंचेचाळीस टक्के विमा भरतो आणि पन्नास टक्के रक्कम ही केंद्र शासन देते. बघा, यात गंमत अशी आहे की संपूर्ण पैसा हा आपलाच आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा आहे आणि शासनाचा आहे. शासनाचा म्हणजे आपलाच आहे. मग शंभर रुपयामधले सगळे शंभर रुपये जर आपले आहेत तर मग हा पीक विमा योजना ही जी राबवताना खाजगी कंपनींना का म्हणून देण्यात आला आहे, हा माझा मोठा प्रश्न आहे. कारण या खाजगी कंपन्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळूच देत नाही. हा माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे. पीक विमा जर काढला आणि खरोखर नुकसान झालं तरी पीक विमा मिळत नाही. मग एक महत्त्वाची बाब सांगतो, दोन हजार सोळा आणि सतरा या दोन वर्षात या पीक विमा कंपन्यांनी साधारणतः कृषी खात्याच्या आकडेवारीनुसार दहा हजार दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा नफा मिळवलेला आहे. त्याच्यानंतर तर अजून आहेच. तर या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जर पीक विमा चा संपूर्ण पैसा हा आपला आहे तर मग ह्या पीक विमा कंपन्यांचा शिरकाव हा ताबडतोब बंद केला पाहिजे, नाही तर पीक विमा शेतकऱ्यांना मिळत नाही. का मिळत नाही ते सांगतो. आता बघा, आजच्या परिस्थितीत म्हणजे साधारणतः एका महसूल मंडळात एका महसूल मंडळात म्हणजे एक महसूल मंडळात साधारणतः तीस ते चाळीस गावं असतात. मग हे तीस चाळीस गावं मिळून एक महसूल मंडळ असतं आणि त्या महसूल मंडळाने ठरवलेल्या एका एखाद्या गावात किंवा एकाच गावात आहे त्या ठिकाणी हवामान केंद्र बसवलेलं आहे. मग समजा आता हे तीस चाळीस गावांचा संपूर्ण काही हे आहे हवामानचा अंदाज किंवा जे काही सगळे काही अटी लागू जातात होतात या एका हवामान केंद्रावर लागू केल्या जातात. म्हणजे समजा ज्या ठिकाणी आता हवामान केंद्र बसवलेले आहे त्या ठिकाणी जर कधी समजा पाऊस, वादळ, वारा, गारपीट झाली तर मग काय सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळतो का? नाही देत. ह्या पीक विमा कंपन्या अहो साधा पंचनामा करायला सुद्धा लवकर येत नाही. पाहणी करायला जे जेव्हा जो काही पुरावा असतो तो पुरावा नष्ट झाल्यानंतर या कंपन्यांचे प्रतिनिधी आणि आपले शासकीय सुद्धा पुरावा नष्ट झाल्यानंतर येत असतात. म्हणजे समजा ज्या ठिकाणी आता हवामान केंद्र बसवलेले आहे त्या ठिकाणी जर कधी समजा पाऊस, वादळ, वारा, गारपीट झाली तर मग काय सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळतो का? म्हणजे शेतात खरोखर पाणी होतं का? श एवढं मोठं खरंच नुकसान झालंय का? तर अशा प्रकारे जर होत असेल म्हणजे मग काय होतं माहिती आहे का, आता ह्या ज्या काही विमा कंपन्या आहेत या विमा कंपन्या शेतकऱ्यांकडे नैसर्गिक ज्या आपत्तीमुळे जे काही नुकसान झालंय त्यांची माहिती मागतात. आता ह्या कंपनीवाल्यांना हे कळत नाही की शेतकऱ्यांकडे काय हवामान केंद्र आहे का? नाही ना. मग कुठल्या आधारावर शेतकरी देतील? बरं, विशेष म्हणजे तीस चाळीस गावं मिळून एक हवामान केंद्र आहे. आता हे सगळे गोंधळ घालायचा हा प्रकार आहे. समजा आता मी अगोदर सांगितलं की अतिवृष्टीमुळे तिथं हे, ज्या ठिकाणी हवामान केंद्र आहे त्या ठिकाणी झालं. याच्या उलट जर कधी ज्या ठिकाणी हवामान केंद्र आहे महसूल मंडळाच्या केंद्रातील त्या ठिकाणी समजा काहीच नुकसान झालं नाही आणि इकडे बाकीच्या गावांमध्ये मोठी गारपीट झाली, वादळ आलं किंवा नैसर्गिक काहीतरी मोठी आपत्ती आली तर ह्या गावांना सहजासहजी पीक विमा मिळतच नाही. कारण कारण हवामान केंद्र त्या गावात आहे म्हणून तो डाटा या सगळ्या गावांसाठी लावला जातो, अप्लाय केला जातो. मग कसं काय हा पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे? म्हणजे दोन्ही बाजूने शेतकऱ्यांना मारलं जात आहे. म्हणून मी बऱ्याच वेळा सांगितलं आहे, मागणी पण केलेली आहे की प्रत्येक गावात हवामान केंद्र बसवलं पाहिजे. जे दहा गा दहा किलोमीटरच्या आत आहेत त्या त्या तेवढ्यासाठी ठीक आहे बघ, एक दोन गावं मिळून, परंतु दहा किलोमीटरच्या पुढे म्हणजे प्रत्येक गावाचे हवामान वेगवेगळे असल्यामुळे हवामान केंद्रित शेती करता यावी शेतकऱ्यांना म्हणून हवामान केंद्र बसवले पाहिजे. आता बघा, हे ह्या कंपनीने पीक विम्यासाठी हे असे मागणी करतात आणि मग एव्हिडन्स नाही म्हणजे पुरावा नसल्यामुळे जे कंपनीवाले आहेत हे पीक विमा मिळूच देत नाही. शेतकऱ्यांनी जायचे कुठे? आता एवढी मोठी अमाऊंट ज्याचा त्यांचा एक रुपया पण नाही, तर त्यांना का म्हणून हा पीक विमा काढण्यासाठी मुभा दिली जाते? या ठिकाणी काहीतरी मोठं गोड बंगाल आहे एवढं मात्र नक्की. काहींना वाईट वाटेल याचं, परंतु ही सत्य परिस्थिती आहे. यासाठी काय केलं पाहिजे? आता बघा, स्वामीनाथन आयोग साहेबांनी आणि डबलिंग the farmers income या दोन्ही आयोगांनी शासनाला असे सूचित केलं आहे की तुम्ही पीक विम्याची व्याप्ती आणि त्याच्यात मोठे बदल घडवा असे म्हणून स्पष्ट सांगितलेलं आहे. तर पण काय घडवा हे मात्र का सांगितलं नाही याचंही मला आश्चर्य वाटतं, परंतु मी ते सांगतो. आता ज्या वेळेला शेतकरी शेतात पीक पेरा करतो, जे ज्या दिवशी शेतकऱ्याचा पीक पेरा किंवा पीक लागवड झाली त्याच दिवशी पीक विमा काढला गेला असं गृहीत धरलं गेलं पाहिजे. आहे की नाही बरोबर? कशाला पाहिजे भाई ते फॉर्म भरा, ते यांना हे कळवा, त्यांना ते कळवा.
की या याच्यामुळे काय होईल की शेतकरी सुरक्षित होईल, शेतकऱ्याला कवच कुंडले मिळतील. नाही तर एक दिवस आता हे जे काही मी पाहतोय, म्हणजे तुम्ही काही म्हणा मला, पण एक असं जर कधी चाललं तर शेतकरी लवकरच कोटीमध्ये शेतकरी शेती करणं सोडणार आहेत. म्हणून शेतकऱ्यांच्या कवच कुंडलासाठी हा पीक विमा लागू केला पाहिजे, तोही न मागता, न सांगता आणि न काही करता. मग यासाठी काय करावं लागेल? आता बघा, शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आहेत, त्यांची अंमलबजावणी होत नाही, तसेच पीक विमाची पण होत नाही. मग यासाठी जर प्रत्येक जिल्हा स्तरावर एक शेतकरी प्राधिकरण कार्यालयाची जर स्थापना केली तर हा सगळा प्रश्न सहज सुटेल. प्राधिकरण कार्यालयामार्फत शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत या सर्व प्रकारच्या या त्या ठिकाणी सोडल्या जातील. यासाठी मी आता पुढच्या भागात शेतकऱ्यांचे प्राधिकरण कार्यालय या विषयावर एक मोठा व्हिडिओ आपल्यासाठी देणार आहे. या ठिकाणी मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करू, कारण विषय वेगळा आहे. आता मी आपल्याला प्रत्यक्ष वास्तव दाखवतो. बघा, मी दरवर्षी विमा काढतो, परंतु मागील दोन वर्षापासून विमा काढणं बंद केलं आहे, कारण मिळतच नाही. माझं नुकसान झालं, आता ह्या वर्षी सुद्धा माझे सीताफळाचं नुकसान झालेलं आहे. पंचनामा करायला आले म्हणजे शेतापर्यंत आलेच नाही. शेवटी त्यांना व्हिडिओ बनवला, सगळी माहिती दिली आणि तरी पण म्हणजे काही मला मदत मिळेल असे अजिबात नाही आहे, आतापर्यंत मिळालेलीच नाही. आणि मिळते बी तर किती, सात आठ हजार, दहा हजार, त्याच्यात काय होतो. आता बघा, माझा मका होता, साधारणतः दीड एकर मका होता. तुम्हाला मी आता वास्तव दाखवतोय. दीड एकर मका होता. या अतिवृष्टीमुळे अक्षरशः शेतामध्ये पाणीच पाणी होतं आणि त्यामुळे मक्याचं सगळं नुकसान झालं, सगळं खाली पडला. आणि मक्याचं उत्पादन मी आपल्याला आता प्रत्यक्ष दाखवतो. जर कधी मी थोडा सक्षम आहे म्हणून मला पीक विमा मिळाला किंवा नाही मिळाला तर मी सहन करू शकतो, परंतु जो खरोखर प्रत्यक्ष शेती करतो त्याला जर नाही आधार मिळाला तर तो शेती करणं म्हणजे शेत अक्षरशः रडतात, कारण मी स्वतः पाहतो. आता बघा, हे तुम्ही या ठिकाणी बघा की हे मला मधून आलेलं उत्पादन आहे दीड एकरमधून. आता एक ह्या एवढशा एवढशा मक्यासाठी किती किती त्रास झाला असेल मला, किती मोठा खर्च झाला आहे. तर हा पाच क्विंटल सुद्धा मका येणार नाही. आणि आजचा बाजारभाव आहे आजचा बाजारभाव आहे बाराशे रुपये. बाराशे गुणिले पाच, सहा हजार रुपये मला मिळतील. माझा खर्च तुम्हाला जर खोटं वाटेल, माझ्याकडे लिहिलेला आहे, आपण येऊ शकता. अहो सा साडेतीन हजार रुपये नुसते हे मक्याचे कणस मोडण्यासाठी लागले. दोन पिशव्या घेतल्या, चार हजार रुपये तर मक्याचं बियाणं झालं.
हे तुम्हाला मी उघड उघड सांगतोय. नंतर नांगरणी, वखरणी, कोळपणी, निंदणी हे सगळे खर्च केला तर माझ्या खिशातून पैसे गेले. मग सर्वसाधारण शेतकऱ्याने काय करायचं? यासाठी या पीक विम्याची व्याप्ती मी जसे आता सांगितलं की पीक पेरा झाला की पीक विमा शेतकऱ्याला लागू झाला, ला काढला गेला असं गृहीत धरलं गेलं पाहिजे, तरच शेतकरी टिकेल. नाही तर तुम्हाला सांगतो हळूहळू हळूहळू आता माझ्या चार पाच मित्रांचे फोन आले, राव म्हणे हे खिशातून टाका आणि देशाला पोसा, हे कोणी शिकवलं म्हणे आपल्याला. त्याच्यापेक्षा शेती विकून टाकायची आणि जे पैसे येतील ते बँकेत ठेवून त्या व्याजावर जगायचं. म्हणजे ही अशी जर परिस्थिती असेल तर आपला जो अन्न सुरक्षा जो हे आहे हा कुठे राहणार आहे? शेतकरीच कर शेती करणार नाही आहे. म्हणजे मग तेव्हा मात्र शेतकऱ्याची मोठी आठवण येईल आणि वेळ निघून गेल्यानंतर ती वेळ पुन्हा येत नसते. म्हणून शासनाला माझी विनंती आहे की शेतकऱ्याचा पीक पेरा झाला की पीक विमा काढला गेला असं गृहीत धरलं गेलं पाहिजे. आणि याच्यासाठीचे याच्यात महत्त्वाचा बदल म्हणजे हे शेतकरी प्राधिकरण कार्यालय तयार करून याच्यामार्फत हा पीक विमा राबवला गेला पाहिजे. हा जर पीक विम्याची सुधारणा केली नाही तर अजून शेतकरी आहे त्याच परिस्थितीत राहील. मित्र हो, या पीक विम्यामध्ये अतिशय महत्त्वाची बाब मी आज आपल्याला सांगतो. आता या पीक विम्यामध्ये पस्तीस टक्के जर कधी नुकसान झालं तर पन्नास टक्के पीक विमा द्यावा आणि पन्नास टक्के नुकसान झालं तर शंभर टक्के पीक विमाची रक्कम शेतकऱ्यांना अदा करावी असं सुचवलेलं आहे. परंतु मित्र एक बघा, पस्तीस टक्के उत्पादन कमी झालं का पन्नास टक्के कमी झालं हे कशावरनं ठरवणार? यासाठी ना कुठली यंत्रणा आहे ना काहीच नाही. परंतु जर कधी शासनाने ही माझी गावखेती संकल्पना जर प्रत्येक गावासाठी राबवली, प्रत्येक शेतकरी केंद्रबिंदू मानून जर कधी ही राबवली आणि त्याची संकल्पनाच तशी आहे, तर या गावखेती संकल्पनेतील पीक लागवड नियोजन हे जे काही सूचक आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्याने कोणते पीक पेरा केला आहे किंवा लागवड केली आहे, किती क्षेत्रावर लागवड केली आहे, किती क्षेत्र किती उत्पादन अपेक्षित आहे, प्रत्यक्षात किती आलं, ही संपूर्ण माहिती तयार जर झाली तर ह्या ज्या काही पस्तीस टक्के आणि पन्नास टक्केची अट ही शासनाने टाकलेली आहे, तर यानुसार शेतकऱ्यांना पीक विमा देण्यासाठी काही अडचण येणार नाही. हे अतिशय महत्त्वाचं आहे. परंतु आता शासनातील आपले ही जी बंधू आहेत हे काय करतात याच्यावर हे सगळं अवलंबून आहे.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की पीक विमा योजना का मिळत नाही आणि पीक विमा योजना मिळण्यासाठी गावखेती योजना किती महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.